नमस्कार दादा, आपली आहे का जोडी?
हा, आपली आहे.
कुठली आहे?
कोंड.
कोड.
कोंडगाव.
का दातील काय ते?
दातीला कडावर आले.
कडोर आलती का? दहा जरा दाती. काय सांगता किंमत?
1,20,000.
1,20,000. कामाची गॅरंटी आहे फुल?
फुल गॅरंटी.
फायनल सांगा ना त्याची घ्यायची फायनल.
1.10 होईल.
1.10 फायनल. गाव आपलं?
गाव कोंडगाव.
कोंड. फोन नंबर सांगा ना आपलं. 9325376049. बघा मित्रांनो, नंबरवरून जोडी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. नमस्कार माऊली दादा, तुमची आहे का जोडी? काय ती दातीला? चार चार जाती येते का? कुठली आहे ही जोडी? नरद्रुक. कामाला वगैरे चालू आहे का?
चालू आहे, सगळ्या कामाला चालू.
फुल गॅरंटी? गॅरंटी.
हा, फुल गॅरंटी.
काय सांगता किंमत ह्यांची?
यांचे 95 सांगतो.
95,000. द्यायची घ्यायची सांगा ना फायनल.
90 लास्ट.
लास्ट 90. मित्रांनो बघा, नंबर वन जोडी आहे, चार चार दाते आहे. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. 90 लास्ट सांगाल ते. फोन नंबर सांगा ना आपला.
9529.
9529.
7444.
7444.
57.
57. बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही पाटोदा बैल बाजारमध्ये. नमस्कार दादा, आपली आहे का जोडी?
हो.
कुठली आहे जोडी?
मुरुड.
मुरुड. काय दातील काय ते?
जातील खिलार.
खिल्लार जाते येते का? काय सांगता यांची किंमत?
त्यांची 1.15 सांगतो.
1.15. कामाची फुल गॅरंटी. द्यायची घ्यायची सांगा ना फायनल.
1.5ला द्यायचे.
1.5 फायनल. मित्रांनो, 1.5 फायनल आहे. गाव आपलं?
मुरुड पशी गुंफावाडे.
फोन नंबर सांगा ना आपलं.
99.
99.
75.
75.
04.
04.
3731.
3731. बघा मित्रांनो, नंबर जोडी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. दादा जोडी आहे बघा, पाटोदा बैल बाजारमधली जोडी आहे. नमस्कार भाया, काय सांगता किंमत?
1.25.
1.25. दातील काय ते?
ही 6 दात आहे, चौसा आहे.
ही सहा दाता, ही चौसा आहे का? कोणत्या गावाची आहे ती बैले?
निवळी.
निवळी. कामाला चालू आहे ते?
चालू आहे.
दोन्ही बी.
दोन्ही चालू आहेत बघा मित्रांनो. निवळे गावाची आहे ती.
हा, दोन्ही चालत कामाला.
नंबर 1 जोडी आहे. फोन नंबर सांगा ना.
92.
92.
72.
72.
19.
19.
22 23.
22 23. बाजार कसा आहे आजचा?
चांगला आहे की.
चांगला आहे का? बघा मित्रांनो, नंबर 1 आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोडी.
आणि मनानं पदवी हा का नाही, साहेब हाणला का कोणी?
नाही नाही, बैल माले.
माग कोण आहे नाही? माग कोणी नाही. तिथे बघायचं जाऊन बघायचं कोण आहे.
बघितलं जात जात बघितली ती.
इकडे.
बैल म्हणतो होतो बैलाला, ती बैल लय उभा आहे ती.
नमस्कार दादा, तुमच्या का जोडी? काय सांगता किंमत?
170.
170. कोणच्या गावाची आहे जोडी?
राळे.
रायरा. दातीला काय आहे ते? कडदाते येते का? कामाला चालू आहे ते की?
चालू आहे.
फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
फायनल सांगा ना रेट.
फायनल 165.
165. फोन नंबर द्या तुमचा. 999.
75.
75.
88.
88.
24.
26. गाव आपलं?
24 24.
24. गाव?
75.
75. गाव आपलं?
राळे.
रायगड. बघा मित्रांनो, नंबर 1 जोडी आहे. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. पाटोदा बैल बाजारामध्ये आलेली आहे.
नमस्कार दादा, आपली आहे का जोडी?
आपली जाय.
कुठली आहेत बैल?
भेटा भेटा भेटा.
भेटा. दातील काय ते?
6-4.
6-4. कामाला वगैरे चालू आहे ती?
चाला चाला.
काय सांगता किंमत?
21.
21. बघा मित्रांनो, 21 सांगाल ते. फायनल काय होईल दोघांचे? द्यायचे काही सांगा ना.
लाखाला देऊ भरती.
किती?
भरतीला देऊ.
भरतील देऊ का? बघा मित्रांनो, नंबर 1 जोडी आहे. मार्केट नाही ते ना?
नाही, मार्केट नाही.
मार्केट नाही ते. बघा मित्रांनो, नंबर 1 जोडी आहे. फोन नंबर सांगा ना आपला.
89.
89.
75.
75.
08.
08.
5230.
5230. गाव आपलं?
भेटा.
भेटा. बघा मित्रांनो, नंबर 1 जोडी आहे यांची. बघा ही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मारत नाही ते.